आई-वडिलांनी लग्न करून दिलं नाही म्हणून त्यांना ठार मारण्याच्या उद्देशाने धारदार सुरा हातात घेऊन फिरणाऱ्या तरुणाला राहुरी पोलीस पथकाने शिताफीने अटक करून ताब्यात घेतले. ही घटना राहुरी तालुक्यातील कुरणवाडी इथे दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी घडली. आई-वडिलांनी लग्न करून दिलं नाही म्हणून त्यांना ठार मारण्याच्या उद्देशाने एक तरुण धारदार सुरा हातात घेऊन फिरत आहे, अशी गुप्त खबर राहुरी येथील पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना मिळाली. त्यानुसार पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी आठ वाजेदरम्यान पोलीस हवालदार अशोक शिंदे, गणेश सानप, सूरज गायकवाड, राहुल यादव, भगवान थोरात, अजिनाथ पाखरे आदी पोलीस पथकाने राहुरी तालुक्यातील कुरणवाडी इथे जाऊन पाहणी केली. तिथे एक तरुण धारदार सुरा हातात घेऊन फिरताना त्यांना दिसून आला. पोलीस पथकाने त्याला शिताफीने ताब्यात घेऊन अटक केली आणि त्याच्याकडून धारदार सुरा जप्त केला. पोलीस नाईक भगवान थोरात यांच्या फिर्यादीवरून आरोपी तुषार भागवत खिलारी, वयवर्ष पंचवीस, राहणार कुरणवाडी, तालुका राहुरी यांच्यावर गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे एकोणतीस ओब्लिक दोन हजार चोवीस, शस्त्र अधिनियम कलम पंचवीस ओब्लिक चार प्रमाणे आर्म ॲक्टचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस प्रशासनाच्या सतर्कतेमुळे आई वडिलांचे प्राण वाचले. पोलीस प्रशासनाच्या या कामगिरीचे सामान्य नागरिकांमधून कौतुक होत आहे. तसेच राहुरी पोलीस ठाणे हद्दीत अवैध शस्त्राबाबत काही माहिती असल्यास त्वरित राहुरी पोलीस ठाण्यात संपर्क साधावा, आपले नाव गोपनीय ठेवण्यात येईल, असे आवाहन पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी केले. प्रतिनिधी मीनाश पटेकर, राहुरी.